आणि तर मला खूप समाधान वाटलं, म्हणजे ज्या मंडलिक साहेबांचं वारसा घेऊन तुम्ही काम करताय, अनेक वर्ष संघर्षातनं निर्माण झालेले नेते आदरणीय मंडलिक साहेब, म्हणजे आम्हाला सुद्धा शेवटच्या उतार वयामध्ये मंडलिक साहेबांची साथ अनुभवायला मिळाली. आणि कणखरपणा आणि धडाडीचं निर्णय क्षमता हे जर या तालुक्यांना जर अनुभवलं असेल तर ते मंडलिक साहेबांच्या रूपानं आम्ही अनुभवलं. म्हणजे अनेक वर्ष आम्ही प्रतिस्पर्धी म्हणून त्यावेळेला काम करत होतो, परंतु मंडलिक साहेबांच्या बरोबर काम केल्यानंतर तालुक्याच्या प्रश्नांसाठी जरी ते खासदार असले, त्यावेळेला तत्कालीन खासदार मंडलिक साहेब होते, परंतु त्यांची चिकाटी म्हणजे आपल्या तरुणाईला लाजवल अशा पद्धतीचा त्यांचा उत्साह असायचा, तेवढी चिकाटी असायची, कार्यकर्ते कार्यकर्त्याला न्याय देण्याची प्रामाणिक भावना ठेवून आदरणीय मंडलिक साहेब काम करायचे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सगळी मांडणी केली, मला खऱ्या अर्थानं समाधान वाटलं की मंडलिक साहेबांचा नातू म्हणून तुम्ही जी दूरदृष्टी दाखवली, मुरगुडचं भवितव्य तुमच्या हातामध्ये निश्चितपणाने सगळी जनता देईल एवढी खात्री तुम्हाला या निमित्तानं देतो. करत असताना मला सांगितलं पाहिजे की आदरणीय प्रवीण दादांना सुद्धा या निमित्तानं मोठा वारसा आहे. आदरणीय विश्वनाथांना आपले जे ज्येष्ठ बुजुर्ग मंडळी आहेत त्यांना सगळ्यांना आठवत असेल, म्हणजे आम्ही त्यावेळेला हयात नाही, म्हणजे जन्म झाला नसेल भया आमचा, परंतु त्या काळामध्ये म्हणजे मगाशी प्रवीण दादांनी सांगितलं ते वास्तव होतं. म्हणजे अगदी शाहू महाराजांच्या काळापासून या मुरगुड नगरीचा इतिहास चालू होतोय आणि त्याला साजेस काम आदरणीय अण्णाजींनी अनेक वर्ष सातत्यानं जवळजवळ पंचवीस तीस वर्ष कायमपणानं त्यांनी हा गाडा चालवला. मुरगुडचे असलेले अनेक सामाजिक प्रश्न, अनेक आज जी दर्ग्याचं बाजारपेठ दिसते किंवा या मुरगुडचं जे अनेक चांगले मार्ग निघाले त्यामध्ये अण्णाजींचा मोठा सहभाग आहे. नंतरच्या काळामध्ये आदरणीय संजय दादा असतील, प्रवीण दादा असतील, यांनी त्यामध्ये भागीदारी केली. आणि हा सगळा इतिहास तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की हे जर तुम्ही सगळं मुरगुडचं राजकारण बघितलं तर दोन घराण्यांच्या भोवतीच फिरले, म्हणजे एकतर मंडलिक साहेब आणि एकतर प्रवीण दादा. म्हणजे माझे वडील ज्यावेळेला आमदार होते, भैया मला सांगायला अभिमान वाटतोय की आता त्या टाकीचा उल्लेख अनेक लोकांनी केला, मग ती बाबा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेला आमदार होते कलंदर, बरोबर आहे का, त्यावेळेला ती टाकी बाबांनी त्यावेळेला दिली होती. नंतर आम्हाला तेरा महिन्याचा कालावधी मिळाला भैया, त्याच्यानंतर उद्घाटन दुसऱ्याने केलं ते आमचा नाही झाला. म्हणजे काय शेवट काय, परंतु प्रयत्न प्रामाणिक होते. म्हणजे मुरगुडवरती त्यावेळेला आम्ही प्रवीण दादा, रणजित दादा, आम्ही सगळेजण एकत्र त्यावेळेला कार्यरत होतो. आणि आपला फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या आमदारकीच्या काळामध्ये बाबांनी त्यावेळेला ती टाकी दिलेली होती, जी मला जाण आहे. आज मला आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे की कागल तालुक्याचं राजकारण बघितलं तर म्हणजे चार महिन्यापूर्वी मी आणि भैया जर एकत्र बसा असं कोण म्हटलं, बरं भैया म्हटलं असतं काय, तर निश्चितपणानं या राजकारणामध्ये किंवा मला पूर्वी कायमपणानं पवार साहेब आपण ऐकायचं की कागल तालुक्यामध्ये राजकारणामध्ये कोण कायमचा शत्रू आणि कोण कायमचा मित्र नसतोय, त्याचं प्रत्यंतर आलं. म्हणजे ही जी तुमची युती झालेली आहे, मगाशी एका बाईटला मी देताना सांगितलं भैया की कार्यकर्त्यांची मनं जुळवून झालेली युती आहे. म्हणजे कार्यकर्त्यांनी मनाने ठरवलं की बाबा मंडलिक साहेबांनी प्रवीणदादा एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थाने मुरगुडची प्रगती होऊ शकेल, मुरगुड एका दिशेनं वाटचाल करू शकेल. कारण संघर्षामध्ये प्रगती नाही आपण सगळेजण जाणता, तिथं संघर्ष होतोय, जिथं ठिणगी पडते तिथं निश्चितपणानं आपली अधोगती होते. आणि ही दोन एकत्र मसल पॉवर, मॅन पॉवर आणि सगळी म्हणजे एका सांस्कृतिक वारसा असणारी सगळी मंडळी एका बाजूला झाल्यानंतर निश्चितपणाने एका दिशेने आपल्याला सगळ्यांना काम करता येईल. आपल्याला जे ध्येय गाठायचं ते ध्येय गाठण्यासाठी आपण सगळेजण मिळून काम केलं तर निश्चितपणानं मुरगुडचा जो विकास आपण स्वप्नवत विकास बघतोय त्याला निश्चितपणानं चालना देतील असं कार्यकर्त्यांनी स्वप्न बघितलं. आणि नंतर मग नेते मंडळींनी त्याला मान्यता दिली. बरोबर आहे ना भैया? पहिला कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि मग आदरणीय भैया आणि आमचे दादा आणि प्रवीणदादा मिळून बसून मग ती युती आकारास आली. आज मी नंतर कुठं थंड हवेच्या ठिकाणी युती झालेली नाही, म्हणजे एका रात्रीत काही युती झालेली नाही. आता मी काय हस हसत नाही का नाही ते, मी काय मी काय कोणावर टीका करत नाही, मी टीका करण्याएवढा काय फार मोठा माणूस नाही. बरोबर, तुला वाटत असेल मी काय कोणाला बोललो नाही, पण थंड हवेच्या ठिकाणी युती झालेली नाही. मुरगुडमध्ये बसून मुरगुडच्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन इथे युती झालेली आहे, कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन इथे युती झालेली आहे. आणि निश्चितपणानं आमच्या सगळ्यांचं, म्हणजे मी ज्यावेळेला प्रवीण दादांच्याकडे घरी गेलो एक भाजपचा प्रतिनिधी म्हणून, मी त्यावेळेला प्रवीण दादांना, भैया त्याला साक्षीदार आहेत आमचे प्रवीण दादांचे चिरंजीव, म्हणजे हे जर घडत असेल म्हणजे त्यावेळेला भाजपमधनं लढायचं शिवसेनेतनं लढायचं अशी असा तिढा होता. मी दादांना म्हटलं काही करून तुम्हाला जर त्या शिवसेनेमधनं लढायला लागत असेल तर शिव सलामत पगडी पचास, आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये संजय दादांच्या नेतृत्वावरती आपण सगळेजण मिळून लढूया आणि तुम्ही तिथं काटकी नगराध्यक्ष होणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्या पद्धतीनं निर्णय झाले. आदरणीय चंद्रकांत दादांनी सुद्धा त्याला मान्यता दिली. त्यामध्ये मोठी मोलाची भूमिका आमचे मित्र आदरणीय महेशदादा जाधव यांनी पार पाडली. त्याबद्दल महेशदादांचं सुद्धा सुद्धा मनापासून धन्यवाद. आता कसं झालं, इलेक्शन आता चार दिवसावर राहिलेले आहे. आता काय झालंय, तुमचं भेटणं, सगळ्यांचं मन मन परावत करणं, सगळ्यांना समजून सांगणं झालं. आता रात्रीच फेर चालू होतोय. आता मग संध्याकाळी येऊन भेटायचं, बाकीचं काहीतरी उपद्व्याप करायचं. परंतु आज इथं सगळ्यांचे चेहरे बघितल्यानंतर मग इथं उडून आलेला कोण आहे म्हणजे, नाही कसं असते बऱ्याच कार्यक्रमामध्ये उडून इथं येऊन बसायचं आणि जाताना काहीतरी मागणं, तिकडे पाकिटं वाटायची, काहीतरी जेवायचं पास द्यायचं, असलं कोण इथं नाही. मग एक सामाजिक दृष्टिकोन, सामाजिक भान असणारे आपण सगळेजण मंडळी आहे. आज सुशिक्षित मतदार म्हणून म्हणजे आता जर नामकरण जर इकडे करायचं झालं तर हे नागाळा पार्क, रुईकर कॉलनी, तवाळ पार्कातला जसा मतदार आहे तसा ह्यो मतदार आहे. म्हणजे अतिशय सुशिक्षित आणि सुसंस्कृत व मतदार म्हणून आपण सगळेजण बघतो. मला एक गोष्ट सांगितली पाहिजे, काही लोक म्हणतात की आम्ही एवढा निधी देऊ. मला एक गोष्ट सांगा, एकनाथ शिंदेसारखा कोण निधी देऊ शकेल काय? मला आता तुम्ही सगळेजण राजकारण तुम्हाला पाठ आहे, म्हणजे महाराष्ट्रात कसं एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं हे तर तुम्हाला ज्ञात आहे. म्हणजे एकनाथ शिंदेनी जर संजय दादांच्यावरती केवढी प्रेम आहे मला चांगलं माहित आहे. मी तुम्हाला जाहीर व्यासपीठावरून सांगतोय, म्हणजे त्यांच्या पक्षाला जे मान्यता मिळायला जे खासदारांचं संख्याबळ पाहिजे होतं त्या संख्याबळाला साथ दिलेलं संजय दादा, बरोबर आहे का भैया? आणि त्याच्यामुळं संजय दादांच्यावरती खूप मोठं प्रेम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही म्हणाल तेवढे, म्हणजे तुम्ही नुसतं पूर्वी म्हणाल ना त्याला हात लावून तिथं सोनं होतंय. म्हणजे शिंदे साहेबांना जर संजय दादांनी एखादा शब्द टाकला, सात नाही सातशे कोटी देण्याची ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे. निश्चितपणानं कुठला निधी कुठे कुणाकडे हातात हातात हात पसरायची आम्हाला गरज नाही. निश्चितपणानं एकनाथ शिंदे साहेब आम्हाला नुसतं मुरगुड पुरतं बास आहेत, बरोबर आहे भैया? म्हणजे त्यांनी जर ठरवलं आज किती किती कोटीचं बजेट असेल तुम्हाला असं वाटतंय, जवळजवळ त्या खात्याचं एक हजार कोटी एक एक लाख कोटी एवढं बजेट आहे. किती? एक लाख कोटी. म्हणजे बाकीचे सगळे हेड्स बारीक सारीक जर गोळा केले तर एक लाख कोटी एवढं बजेट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे. मग एवढ्या मोठ्या बजेटमधनं आम्हाला पाच सातशे कोटी पाच वर्षात मिळतील का नाही सांगा बघू. म्हणजे तुम्ही म्हणाल ते काम इथं कोणाला दारात आम्हाला जायला लागणार नाही. निश्चितपणानं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं सुद्धा, आदरणीय चंद्रकांत दादांचं सुद्धा त्यामध्ये लक्ष असणार आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.